पुण्यातल्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातल्या प्रकरणाची गंभीर दखल घेत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या घटनेच्या चौकशीसाठी पुणे धर्मदाय सह आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती गठीत करण्याचे आदेश दिले आहेत. पुण्यात झालेल्या गर्भवती मृत्यू प्रकरणी तज्ज्ञ डॉक्टरांच्या समितीद्वारे सखोल चौकशी करण्याचे आदेश उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी दिले आहेत. पुणे जिल्हाधिकाऱ्यांकडून याबाबतची संपूर्ण माहिती घेत आरोग्य विभागानं तातडीनं पारदर्शक आणि निष्पक्षपणे चौकशी पूर्ण करण्याच्या सूचना उपमुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत. या घटनेशी संबंधित रुग्णालयावर कायदेशीर कारवाई करण्यासह दोषींवरही कठोर कारवाई केली जाईल असं आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं पैशांअभावी गर्भवती महिलेला उपचार नाकारल्यानं संबंधित महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप या महिलेच्या नातेवाईकांनी केला आहे. सरकारनं याची गंभीर दखल घेतली आहे असं मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. या प्रकरणी रुग्णालयाकडून मोठी चूक झाल्याचं सांगत अशा चुकीला माफी नसते, सरकार योग्य ती कारवाई करेल असं ते म्हणाले.
दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल में जो घटना है वो बहुत दुर्दैवी है. सारे लोगों पे कार्रवाई होनी चाहिए. जो डॉक्टर्स है जिन जिन ने ऐसे गलत व्यवहार किए हैं और जो सेवा देनी थी नहीं दी है, उसकी वजह से मृत्यु हो गया है. ये बहुत गंभीर घटना है. माननीय मुख्यमंत्री जी ने दखल ली है और इस पर कड़ी कार्रवाई होगी. चाहे तो पुलिस की कार्रवाई होगी, चाहे तो प्रशासन की कार्रवाई होगी, लेकिन इस प्रकार की घटना कोई भी सरकार सहन नहीं करेगी, हम सहन नहीं करेंगे. निश्चित रूप से इस पर कार्रवाई होगी.
या प्रकरणी रुग्णालयानं स्थापन केलेल्या चौकशी समितीनं संपूर्ण तपासानंतर आपलं निवेदन प्रसिद्ध केलं आहे. या रुग्णासाठी हे गरोदरपण धोकादायक असल्याची कल्पना त्यांना दिली होती, मात्र त्या 6 महिने रुग्णालयात तपासणीसाठी आल्या नाहीत. खर्चाची कल्पनाही त्यांना दिली होती. जमेल तेवढे पैसे भरून भरती होण्याचा सल्ला त्यांनी ऐकला नाही. त्यानंतर न सांगता त्या रुग्णालयातून निघून गेल्या. त्यांच्या मृत्यूमुळे आलेली निराशा आणि ॲडव्हान्स पैसे मागितल्याच्या रागातून त्यांनी दिशाभूल करणारी तक्रार केल्याचं रुग्णालयाचं म्हणणं आहे.